श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. महाभारत लिहायला किती वर्ष लागली होती? गणपती बाप्पांनी महर्षी व्यासांसमोर ठेवली होती ही अट तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग पाहूया या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. भगवान गणेशाने स्वतःच्या हाताने महाभारत काव्य लिहिले. पौराणिक कथेनुसार शिक्षणासोबतच गणेशाला लेखनाचाही स्वामी मानले जाते. गणेशाला सर्व देवतांमध्ये सर्वात धैर्यवान मानले गेले आहे. गणपतीला आद्य देवता मानले जाते. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणेशाचे ध्यान केले जाते. असे मानले जाते की कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी गणेशाची पूजा आणि स्तुती केल्याने कामातील अडथळे दूर होतात. म्हणूनच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असेही म्हणतात. भगवान गणेशाने स्वतःच्या हाताने महाभारत काव्य लिहिले. पौराणिक कथेनुसार शिक्षणासोबतच श्री गणेशाला लेखनाचाही स्वामी मानले जाते. गणेशाला सर्व देवतांमध्ये सर्वात धैर्यवान मानले गेले आहे. त्यांचे मन स्थिर आणि शांत असल्याचे सांगितले जाते. परिस्थिती कशीही असली तरी त्यांचा संयम सुटत नाही. आपले काम शांतपणे करत राहतात. या कारणास्तव त्यांची लेखनशक्ती देखील अद्वितीय मानली गेली आहे. गणेशाच्या या गुणाने महर्षी वेद व्यास प्रभावित झाले. गणपतीने महर्षी व्यासांसमोर ठेवली होती ही अट. महर्षी वेदव्यास यांनी जेव्हा महाभारत रचण्याचा निर्णय घेतला तेव्हा ते महाभारतासारख्याच महाकाव्यासाठी अशा लेखकाच्या शोधात होते जो त्यांच्या कथन आणि विचारांमध्ये व्यत्यय न आणता लेखन करत राहील. कारण जेव्हा एखादा अडथळा येतो तेव्हा विचारांचा निरंतर प्रक्रियेवर परिणाम होऊ शकतो. महर्षी वेदव्यास यांनी सर्व देवी देवतांच्या क्षमतांचा अभ्यास केला, पण ते समाधानी झाले नाहीत. तेव्हा त्यांचे लक्ष गणेशाकडे वेधले गेले. महर्षी वेद व्यासांनी गणेशाजवळ जाऊन एक महाकाव्य लिहिण्याची विनंती केली. भगवान गणेशजींनी वेदव्यासजींची विनंती मान्य केलं, पण त्यांच्यासमोर एक अट ठेवली. अटीनुसार लिखाण सुरू केल्यानंतर एक क्षणही कथा सांगणे थांबता येणार नाही आणि असे की झाल्यास ते लिखाणाचे काम तिथेच थांबवतील. महर्षी वेदव्यास यांनी गणपतीची ही अट मान्य केली, पण त्यांनी गणेशासमोर एक अटही ठेवली. महर्षी वेदव्यास म्हणाले की मी सांगितलेल्या श्लोकाचा अर्थ लिहिण्याआधी तुम्हाला समजून सांगावा लागेल. याचा अर्थ गणेशाला प्रत्येक शब्द समजून घेऊनच लिहायचे होते. महर्षी वेदव्यास यांची ही अट गणपतीने मान्य केली. यानंतर महाभारत महाकाव्याची रचना सुरू झाली. महाभारताचे लेखन पूर्ण होण्यास 3 वर्ष लागली.
असे म्हणतात. या 3 वर्षात गणपतीने महर्षी वेद व्यासांना एकही क्षण थांबवले नाही, तर महर्षींनीही त्यांची अट पूर्ण केली. अशा प्रकारे महाभारत पूर्ण झाले. महर्षी व्यासांना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष यांचे रहस्य सांगणारा महाभारत हा विशाल ग्रंथ लिहावायचा होता. एवढा मोठा ग्रंथ स्वतः लिहिणे व्यासांना शक्य नव्हते, म्हणून त्यांनी श्री गणेशांची मदत घेतली. गणपतीने व्यासांना एक अट घातली की ते जोपर्यंत व्यासांचे पठण थांबवणार नाहीत तोपर्यंत गणपती लिहित राहील. लिखाण करताना जेव्हा गणपतीची लेखणी तुटली तेव्हा गणपतीने स्वतःचा दात तोडून त्या दाताने महाभारत लिहिले. हे लिखाण बद्रीनाथ जवळील एका गुहेत झाले अशी आख्यायिका आहे. महाभारत किती काळ टिकला? कुरुक्षेत्रातील युद्धामुळे याला कुरुक्षेत्राचे युद्ध असेही म्हणतात. या युद्धाची सर्वात खास गोष्ट म्हणजे भगवान श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाचे सारथी बनले. हे वैचारिक युद्ध एकूण 18 दिवस चालले. महाभारतात कोणाचा मृत्यू कोणत्या दिवशी झाला? दिवस पहिला. महाभारत युद्धाच्या पहिल्या दिवशी विराटचे पुत्र उत्तर आणि श्वेता मारले गेले. शल्यने उत्तराला मारले आणि भीष्मने श्वेताला मारले. हा दिवस कौरवांचा होता. दिवस दुसरा हा दिवस पांडवांचा होता आणि सात्यकीने भीष्माच्या सारथीला मारले. सात्यकीने भीष्माच्या सारथीला मारले. महाभारताचा शेवट कसा झाला? 18 दिवसाच्या युद्धाच्या शेवटी फक्त पांडव, सात्यकी, कृपा, अश्वत्थामा, कृतवर्मा, युयुत्सु आणि कृष्ण जिवंत राहतात. युधिष्ठिर हस्तिनापूरचा राजा झाला. कुरुक्षेत्र युद्धात मरण पावलेले सर्व योद्धे स्वर्गात जातात. महाभारताची प्रमुख कारणे कोणती आहेत ती आता पाहूया. दुर्योधनाची महत्त्वाकांक्षा, दुर्योधनाची सत्तेची लालसा आणि पांडवांबद्दलचा द्वेष यामुळे अनेक भांडणे उफाळली, ज्यामुळे पांडवांना वनवासात जावे लागले. पांडवांचा वनवास आणि अज्ञातवास. द्यूतांच्या नियमानुसार पांडवांना 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. या काळात अनेक प्रसंग घडले आणि एकमेकांबद्दलचा राग वाढला. द्रौपदीचा अपमान. द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या प्रसंगाने युद्धाला ठिणगी लागली असे अनेकांचे मत आहे. शकुनीचा सूड. शकुनीची बहीण गांधारी हिच्या अपमानाचा बदला घेण्याची दृढ इच्छाही युद्धाच्या कारणापैकी एक आहे. राजाच्या हक्काचा संघर्ष. या सर्व घटनांच्या मुळाशी राजावर हक्कासाठी कौरव आणि पांडव यांच्यात चाललेला संघर्ष होता. या सर्व कारणामुळे कौरव आणि पांडवांमध्ये इतका द्वेष वाढला की अखेरीस कुरुक्षेत्रावर महायुद्ध झाले, ज्यात जगभरातील योद्ध्यांनी भाग घेतला. सर्वात जुना धर्म कोणता आहे? हिंदू हा धर्म एक समानार्थी शब्द आहे आणि हिंदू धर्माला जगातील सर्वात जुना धर्म म्हणून संबोधले जात असताना त्यांचे वर्णन आधुनिक शब्द सनातन धर्म अर्थात शाश्वत धर्म द्वारे देखील केले गेले आहे.
वैदिक धर्म अर्थात वैदिक धर्म आणि आर्य धर्म हे हिंदू धर्माचे ऐतिहासिक शब्द आहेत. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की महाभारत लिहायला किती वर्ष लागली आणि गणपती बाप्पांनी महर्षी व्यासांसमोर ठेवलेली अट कोणती, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.